विसरवाडी हे गाव राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर असल्यानं मोक्याची जागा घेण्यासाठी अनेक भूमाफिया सरसावलेले दिसून येत असतात. नवापूर तालुक्यातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या महामार्गावरील जागा कवडीमोल भावामध्ये विकत घ्यायची आणि चढ्या भावात विक्री करून अमाप नफा कमवायचे असे काहींचे धंदे झालेत. त्यात महामार्गावर मलाईदार जागा विकत घेत काही तथाकथित अधिकाऱ्यांना हाताशी धरत बिनशेती करायचे गोरखधंदे तालुक्यात सुरू आहेत. नवापूर तालुक्यात विसरवाडी गावात दोन व्यापाऱ्यांमध्ये सिनेस्टाईल तुफान मारहाणीमुळे एक जबर जखमी झाल्याची घटना घडली असून सर्वत्र चर्चेचा विषय होतोय. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून पुढील तपास सुरू आहे. आडत धान्य व्यापारी स्वप्नील परमेश्वर अग्रवाल राहणार विसरवाडी यांनी विसरवाडी शिवारात एक जागा विकत घेतली होती. सदरची जागा संदीप सुभाष अग्रवाल राहणार विसरवाडी यांना घ्यायची होती. यांचा राग मनात होता. दुपारी 12:30 वाजता स्वप्नील अग्रवाल मस्जिद रस्त्यावरून घरी जात असताना संदीप सुभाष अग्रवाल, नयन संदीप अग्रवाल, रोनक संदीप अग्रवाल, दीपा संदीप अग्रवाल यांनी स्वप्नील याला उभे करून त्याची कॉलर धरून लाथाबुक्क्यांनी त्याला बेदम मारहाण केली. तसेच विटांच्या तुकड्यांनी तोंडावर, नाकावर मारहाण करून जबर जखमी केलं. मारहाणीमध्ये फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चेन, हातातील ब्रॅसलेट तुटून पडून नुकसान झालंय. जखमी स्वप्नील अग्रवाल यांना नंदुरबार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सदरची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दरम्यान नवापूर तालुक्यामध्ये काही लोक शेतकरी वर्गांकडून मोक्याची जागा विकत घेऊन चढ्या भावात विक्री करत असल्यानं नवापूर तहसीलदार यांनी वेळीच लक्ष देणं आवश्यक आहे. शेतकरी भूमिहीन होत असून काही लोकांचे मनसुबे नवापूर तालुक्यात शेतकरी वर्गाला भूमिहीन करण्याचे तर नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. या घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यामध्ये झाली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करत आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी, नवापूर.